ए Kingbabdya, चल वरती चल.
मारा दोन राऊंड, चला बघू मग राऊंड मारल्यावर चलतोय का वर.
नाही नाही, चल ए, चल घरी, घरी चल. कसं करतंय?
चावी कुठे बबी?
बस झालं, चल चल घरी. वरती चल, चल वरती, वरती चल, चल उठ चल.
नाही.
नाही, आता काय राऊंड मारायचं तुला?
चक्कल मला, चला.
चकल मारायची.
मला मला मला.
नको आता, चल बरं चल आपण उद्या, उद्या मारू, उद्या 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 येऊ खाली. डोळा मारतय.
तो बसलं कसं ते बघ.
तू कसं बसलंय इकडून. चल ए, उठ रे, चल चल. नाही, चल आपलं वरती. नको राऊंड, राऊंड नाही काय नाही, चावी विसरली वरती. चल चल, नको नको नको, चल मग बस, बस खाली, बस खाली, बस बस खाली, बस खाली, खाली बस, बस खाली, मी गाडी चावी लावतो.
बसा, चला गाडी चालू करा, बसा.
आता काय करायचं?
तुम्ही बसायची वाट बघतोय.
आता चालव तूच गाडी तर. त्याला सवय लागली. हा चल उतर. नको नको, जाऊ दे, गाडीत पेट्रोल नाही आपल्या. चल चल, पेट्रोल नाही. त्याला माहिती. Kingbabdya, ए बाळा, तो कसं बसते काय आहे?
बंद ना.
तो कसं चावी धरून बसले तो पाय बघ.
कर चालू गाडी. केली ना? तो पाय काढला.
Kingbabdya, तू हुशार असतो ना पोरगा, हुशार आहे ना तू? चल उठ उठ, नको आपल्याला राऊंड फिरून नको आपल्याला, चल घरी. मारायचंच आहे राऊंड आहे ना बाब्या? हा राऊंड मारणारच आहे मी म्हणा, लयच हुशार आहे ते पोरग. Kingbabdya, ए पिल्या, सकाळी येऊ आपण, चल सकाळी सकाळी येऊ, सकाळी येऊ. रागावलं बघ ते.
मी घेऊ का बबी तुला मग उच्च?
चल सकाळी सकाळी येऊ, चल सकाळी येऊ. नाही बरं बस, चल बस बस, काढतो गाडी. चल, बसण्याची पद्धत बघ. आता खुशच झाला, त्याला माहिती आहे आता काय गाडी. नीट बस, सरळ बस, हा बस नीट. कसं दबून बसलं.
उचलता का काय असं वाटतंय त्याला.
गाडी चालू होत नाही, उतरा उतरा, चला. गाडी नाही चालू होत, उतर. हो काय हो.
तो बसलं खाली. मग तुम्ही गाडी चालू करा ना म्हणून बसलं खाली ते.
Kingbabdya हुशार आहेस ना तू. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. आता इथं बस, असा सरळ बस मग. हा बस, नीट बस. हा तसंच बस, तसंच बस. हा सरळ बस. उभा राहा, उभा राहा, उभा राहा बाबड्या, उठून उभा राहा.
बुब्या ये, घाबरत नाहीये पण.
उभा राहा, उभा राहा.
तो भुब्या कसं बघतोय तो मानवर करून. तो कसं बघतोय तो मान वळवून. बस झाला आता, चला.
बस का रे बस का आता?
भुबे बघितला का?
नाही म्हणतो बब्या, बस ना आता राऊंड तरी पिल्या
भुबे बघितला का भुबे? कसं बघतोय. गोड गुंचे बच्चे दिसते, गोड गुंचे बच्चे दिसते.
बस का आता बब्या?
भुब्याला कसं बघतोय?
चल उठा आता, आता बस झालं ना, मारला ना राऊंड आता.
हा
आता आता तुझा झाला, आता शंभूला मारायचा आहे आणि मग ब्राऊनला. उठा, चला उठ, चल. तुला एकट्यालाच पाहिजे का राऊंड? बरे, तुला एकट्यालाच पाहिजे राऊंड?
भुबे दिसला का? तिथं बच्चेला आहे भुबे.
बरे
चल मी दाखवू का भुब्याला? भुब्याला येतो तुला. चल दिसला का भुबे तिथं?
त्याला तो तिकडं बसलाय. चल ए हिरो बाबड्या.